शिवाजीराव, मला सांगा, तुमच्या मैत्रीची सुरुवात कशी आणि कुठून झाली? सुरू झाली
आमची मैत्री जवळजवळ आम्ही चौथीला असल्यापासून चालू झाली.
आणि ते तिसरी पर्यंत नाही.
तिसरी चौथीपासून. ह्या दोन वर्षाचा मागचा होता ना, मी दोन वर्ष परत घरी राहिलो म्हणून दोघं एका शाळेत आलो.
हा हा हा
अशातनं तो माझ्याबरोबरच चौथीला आल्यानंतर चौथी, पाचवी, सहावी, सातवी एकत्र शाळेत नंबर काढत होतो दोघं शाळेत.
हम्म. पुन्हा पुढ- पहिला नंबर कोणाचा? पुढं पुढचा नंबर?
पहिला माझा, दुसरा ह्याचा, माझा गणितात, ह्याचा हिंदीत किंवा भाषेत, इतिहासात, पण माझा गणितात.
हा.
आहे ना? हम्म, त्याचं गणित पक्क होतं.
तुमचं वेळे गाव ना? गाव गावाचं नाव कुठलं?
वेळे वेळेकामठी हे कनेर धरण जमीन आमची गेली महाबळेश्वर रोडला
वेळ कामटी
हा हा
वेळेकामठी नावाचं गाव आहे तिथला. म्हणजे एक्क्याऐंशी साली आमच्या गावाला लाईट आली, त्यामुळं आमचा जन्म ह्याचा माझा एकोणचाळीस तर ह्याचा अठ्ठावन्न सत्तावन्नचा.
हम्म. पहिली काय अंधारात आणि
हा, म्हणजे आम्हाला दिव्यावरच सगळं आमचं आयुष्य चाललं होतं. कंदील असणं, बत्ती असणं म्हणजे गावातले मोठी श्रीमंती. त्यात आम्ही कंदील पण पाहुणे बिवणे आले की लावायचो. काय रे, दिवा आत घरात एक, स्वयंपाकघरात एक दिवा आणि बाहेर एक दिवा, असे ते दिवस होते
नाही तर दिवा
मग शाळा गावातलीच तुमची का कशी?
गावात.
गावात गाव.
जीवन शिक्षण विद्या मंदिर वेळ आहे.
मग शाळेत तुम्ही नाटकं वगैरे काय करत होता?
शाळेत नाही, पाचवीपासनं परत व्हायचं शाहिरीचं ह्याला नाद लागला, गाणी म्हणायचं ही ती.
बर.
नंतर मग सहावी सातवीत गेल्यानंतर मग थोडं थोडं नाटकं करायचा नाद म्हणजे चालू झाला की गावात आपण बसू की नाटकं.
हम्म. हम्म.
मग चार गावातली पोरं घ्यायची, आम्ही दोघं.
हा.
मग ते पुस्तक माणसाला पोरालाच आम्ही नटी करायचो.
हा.
दोन पोरांना ज्योतिराम गुरु होते, नंदू कदम होते, ह्यांना लुगडं नेसून नटी करून गावाच्या यात्रेत करायचो.
हा.
चार तास लाली लाली पावडर सगळं करायचं.
पावडर लाली. हा.